हाय, नमस्कार. हे बघा, हे माझं घर आहे आणि आत्ताच आली आहे मी लातूरहून. लातूरला राहतो आम्ही दीदीच्या शिक्षणामुळं. आणि एक दीदी माझ्यासोबत राहते लातूरला आणि एक विजयदादा आणि त्याचे पप्पा इथे राहतात. तर हे माझं घर आहे. आता हे झाडून बिडून काढले, दीदी झोपली आहे तिकडं, झाडून काढले. साफसफाई झालेली आहे. इतके भांडे पडले आहेत बाहेर, सगळं खराब झालंय. झाडून बिडून मारायचे, साफसफाई करायची आता. तरी आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा, व्हिडिओ बघत जावा, आवडले तर सपोर्ट करत जावा. बाय. वायर कशी. बाय.